नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका।
इन्कम टॅक्सनी नोटिसेस का पाठवल्या, कशासाठी पाठवल्या? कारण का आज Eknath Shinde साहेब हे सत्तेत आहेत आणि सत्तेत असणाऱ्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या घरच्यांकडे जर इन्कम टॅक्स नोटिसा पाठवत असेल, त्यांच्या मंत्र्यांच्या घरी जर नोटिसा पाठवत असतील, तर मग कदाचित Eknath Shinde साहेबांना असं वाटत असेल की आतल्या आत काही कुरघोड्या होत आहेत का, आणि त्याची स्पष्टता घेण्यासाठी कदाचित दिल्लीला Eknath Shinde साहेब गेले असावेत, अशी सुद्धा चर्चा तिथं सुरू आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की कुठेतरी बार्गेनिंग पॉवर भाजपची वाढावी आणि Eknath Shinde साहेबांची कमी व्हावी. कारण का आजपर्यंत आपण जर बघितलं तर Eknath Shinde साहेब त्यांच्या पार्टीसाठी अनेक वेळा आक्रमक झालेले बघितलेले आहेत. जेव्हा त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं होतं, मंत्रीपद कमी मिळत होते, पालकमंत्रीचा अनेक जिल्ह्यांमध्ये विषय होता, तेव्हा सगळ्यात जास्त आक्रमक कोण झालं होतं तर Eknath Shinde साहेब आपल्या पदाधिकाऱ्यांसाठी आक्रमक झाले होते. कदाचित हे भाजपला पटत नसावं आणि मुंबईचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आज जर इन्कम टॅक्सची नोटीस तिथं पाठवली तर मग कदाचित वरती असं सांगितलं जाईल, ठीक आहे, सीटच्या बाबतीत थोडी ऍडजस्टमेंट आपण करूया, इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आम्ही माघार घेऊ. केल्यानंतर जेव्हा तो लोकांपर्यंत गेला आणि ही गोष्ट जेव्हा प्रशासनाला कळाली, एखादं हुशार प्रशासन असतं तर तो कचरा उचलला असता, तो कचरा जिथं कुठं टाकायचा असतो त्या ठिकाणी टाकला असता. पण दुर्दैव असं की तिथं कचऱ्याची विल्हेवाट लावण्यापेक्षा तिथं एक पांढऱ्या कापडाचं तिथं एक मंडपाचा वापर करून तो कचरा लपवला गेला. मग कुठेतरी असं म्हणावं लागेल, ज्या पद्धतीने सरकार काम करतंय, लोकांच्या अडचणी सोडवण्यापेक्षा कुठेतरी एखादा वेगळा विषय आणायचा आणि लोकांच्या अडचणी तशाच बाजूला राहतात आणि त्याच्यावर फक्त वेगळ्या पद्धतीचा पडदा हा टाकला जातो, असा एक प्रकार या विधिमंडळाच्या परिसरामध्ये झाला असं आपल्याला म्हणावं लागेल.
सुरक्षा विधेयक आहे ते पास करण्यात आलेलं आहे. त्याचा विरोध आहे, तो देखील याआधी आपल्याला पाहायला मिळाला.
चालू नाही, जनसुरक्षा कायद्याचं बिल जे काल प्रस्तुत केलं गेलं, त्याच्या आधीचं बिल त्याला आम्ही विरोध केला होता, त्याच्यामध्ये बदल व्हावे असं आमच्या सगळ्यांच्या मागण्या होत्या. मग ते संयुक्त समितीकडे गेलं. संयुक्त समितीमध्ये 14 का 15 सदस्य होते आणि मेजॉरिटी सदस्य हे सत्तेतले होते. काही आमच्याकडचे पण नेते त्या समितीमध्ये होते. त्यांनी अनेक विषय मांडले. त्याच्यामध्ये अध्यक्षांनी सांगितलं होतं की जे विषय तुम्ही मांडले ते नक्कीच आम्ही अडॉप्ट करू, आम्ही स्वीकारू, आम्ही त्याच्यामध्ये बदल आणू. पण जेव्हा कालचं बिल हातामध्ये आलं, जे काही नेत्यांनी सांगितलं होतं ते अडॉप्ट, त्यातल्या काही गोष्टी अडॉप्ट झाल्या, पण बहुतांश गोष्टी अडॉप्ट झाल्या नव्हत्या. मग फक्त एवढंच की नेत्यांना त्या ठिकाणी काल बोलता आलं नव्हतं.
12,000 सामान्य लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये कॉमेंट्स दिल्या होत्या. त्या कॉमेंट्सबद्दल सुद्धा कुठेही त्या ठिकाणी रेफरन्स नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे, कायद्याला आमचा विरोध नाही. जर हा कायदा माओवादी नाही तर नक्षलवाद्यांच्या विरोधात असेल तर आम्ही याला समर्थनच देतो. आणि काल नक्षलवादी विचाराच्या विरोधात हा कायदा असल्यामुळे आम्ही तसं समर्थन दिलं. पण समर्थन देत असताना कायद्यामध्ये ज्या गोष्टी मोघम होत्या, ज्या गोष्टी स्पष्ट नव्हत्या, जसं की एका ग्रुप आपण ज्याला म्हणतो नाही तर संघटन म्हणतो, त्याची जी व्याख्या होती ती स्पष्ट नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जर खोलात गेला त्याच्यामध्ये एक व्यक्ती नाहीतर समूह असं सुद्धा त्याच्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे. म्हणजे उत्तर देत असताना आम्हाला सांगितलं व्यक्तींवर कारवाई होणार नाही, पण डेफिनेशनमध्ये आपण जर गेला तर व्यक्तीचं नाव त्याच्यामध्ये, व्यक्ती हा शब्द त्याच्यामध्ये घेतला गेला आहे. म्हणून आमचं एवढंच म्हणणं होतं की या कायद्यामध्ये स्पष्टता आली पाहिजे. कायद्यात जेव्हा स्पष्टता नसते, जेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे आणि डेफिनेशनमध्ये स्पष्टता नसते, तर मग त्या व्याख्याचा वापर हा उद्या जाऊन कुणीही आपल्या सोयीनुसार करू शकतं, ही भीती आम्हाला तिथं वाटली, म्हणून ते आम्ही बोलून दाखवलं. आम्हाला उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी जे दिलं ते तसं बघितलं तर आम्ही काही प्रमाणात समाधानी आहे. पण उत्तर दिलं, उत्तर छापलं गेलं, विषय संपला. पण उत्तर दिलं म्हणून त्या बिलामध्ये स्पष्टता आली असं नाही. स्पष्टता आणायला आम्ही जे बोललो, ज्याच्यावर उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी दिलं, ते त्या बिलामध्ये सुद्धा लागू होणं महत्वाचं आहे, जे दुर्दैवाने झालेलं नाही. त्यामुळे आज हे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे, त्यांनी काल उत्तर आम्हाला दिलं जे आम्हाला काही प्रमाणात मान्य सुद्धा आहे. पण आता उद्या जाऊन त्यांना मोठी कुठली तरी जबाबदारी मिळाली आणि दुसरं कोणतरी तिथे येऊन मुख्यमंत्री झालं, नाही तर 29ला इलेक्शन झाल्यानंतर आमच्याकडचं कुणी मुख्यमंत्री झालं, नाही तर अजून कोणतरी झालं, तर ते लोक या कायद्याचा वापर कसं करतात हे सुद्धा तिथं आपल्याला बघावं लागेल. जसं ईडीचा कायदा आला होता, सुरुवातीला सांगण्यात आलं ब्लॅक मनी, ब्लॅक मनीच्या विरोधात आहे, पण नंतर आपण बघितलं तर 5,500 केसेस ईडीच्या अंतर्गत ज्या झाल्या त्यातल्या 99% केसेस ह्या सर्व विरोधकांवर होत्या. आणि विरोधकांवर ज्या 99% केसेस होत्या त्याच्यातल्या 98% केसेसमध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने ईडीवरच ताशिरे ओढलेले आहेत की तुम्हीच त्या ठिकाणी चुकलेला आहे. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल ईडीच्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी केलेले आहेत. म्हणून आमचं मत आहे जे ईडीच्या कायद्याचं झालं तसं या जनसुरक्षा कायद्याचं होऊ नये एवढीच विनंती काल आम्ही सर्वांनी तिथं केली होती. काय खरं तर कधीही बिल आलं तर कोणालाही जर त्याच्यावर बोलायचं असेल, अर्धा तास बोला, 5 मिनिटं बोला, 1 तास बोला, 4 तास बोला, कुणीही त्यांना रोखू शकत नाही. अनेक लोकांना बोलायचं होतं, मत मांडायचं होतं, काही लोकांना संधी देण्यात आली, पण बहुतांश लोकांना ज्यांना बोलायचं होतं त्यांना बोलून दिलं नाही. हे जे काही वागणूक काल सेशनमध्ये काही लोकांना मिळाली, ती दुर्दैवी वागणूक आहे। खरं ज्याला कोणाला बोलायचंय, समर्थन द्यायचं समर्थन द्या, विरोध करायचा विरोध द्या, बदल सांगायचे बदल सांगा, पण हे कुठेतरी अध्यक्षांनी ऐकून घ्यायला पाहिजे होतं, जे दुर्दैवाने काल झालेलं आपल्याला दिसलं नाही। आणि बिलावर जर अशी परिस्थिती असेल तर नक्कीच आपण म्हणता ते खरं आहे, हे सरकार फक्त दिवस रेटत आहे, त्यांचे बिलं रेटत आहे, कामकाज रेटत आहे, पण खऱ्या अर्थाने विरोधकांचे नाही तर सामान्य लोकांचे जे विषय आहेत, जे म्हणणे आहे, ते हे सरकार आणि अधिवेशन आणि अध्यक्ष ऐकून घेत नाहीत असं आपल्याला म्हणावं लागेल।
काल परिषदेमध्ये मिठी नदीचा विषय पुन्हा एकदा आला आणि मिठी नदी संदर्भात माजोरीचा घोटाळा आहे तो देखील असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. जे जे कोण आहे त्यांना सोडणार नाही असं देखील म्हटलेलं आहे. काय वाटतं एकूण त्या मिठी नदीच्या चौकशीबाबत आणि या मिठी नदीचा विषय?
सरकार तुमचं, अधिकारी तुमचे, सत्ता तसं बघितलं तर मुंबईमध्ये प्रशासकाच्या माध्यमातून तुमची। अरे जे करायचं ते तुम्ही करा ना, तुम्ही तिथं इन्व्हेस्टिगेशन करा, जे खरं आहे ते लोकांसमोर तुम्ही आणा। नाही तर दुर्दैव असं की दिशा स्टॅलियन केसच्या बाबतीत जसं झालं की एका मृत व्यक्तीबद्दल राजकारण केलं गेलं, वातावरण तापवलं गेलं, इलेक्शन त्याच्यामध्ये काढलं आणि नंतर तो विषय जे म्हणत होते तसा कुठेही झाला नाही, तसं मिठी नदीच्या बाबतीत होईल। आता मुंबईचं इलेक्शन आहे म्हणून इलेक्शनला आता तुम्ही वातावरण गरम करताय, इलेक्शनला मात्र त्या ठिकाणी त्याचा वापर तुम्ही करून घ्याल आणि मग इलेक्शन झाल्यानंतर म्हणाल नाही याच्यामध्ये कुठेही काय घोटाळा नव्हता। त्यामुळे जे करायचे ते लवकर करा आणि लोकांसमोर आणा।
सर, राष्ट्रवादीचे जिल्हाधिकारी सचिन कुडमी यांच्या हत्येप्रकरणात पुन्हा एकदा एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. काल त्याची घोषणा देखील करण्यात आली. आता तरी न्याय मिळावा कारण का त्यांच्या घरच्यांना सतत धमकी दिली जाते.
हे बघा, SIT या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा केल्या गेल्या आहेत आणि अनेक SIT आता चालू आहेत। जसं मुंबईमध्ये जेव्हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेला होता त्याच्यामध्ये 16 सामान्य लोकांचा मृत्यू झाला होता, त्यात SIT स्थापन झाली होती। त्याच्याचबरोबर इतरही देशमुख प्रकरण याच्यामध्ये SIT झाली। पण कधी आपण विचार केलाय की SIT स्थापन झाल्यानंतर SIT खरं करते काय? आणि अनेक अशा SIT आहेत त्या फक्त निर्माण केल्या गेल्या, फॉर्म केल्या गेल्या, पण कुठेही त्या बाबतीतला त्यांच्याकडनं आलेल्या प्रस्तावावर नाहीतर त्यांचं जे काही इन्व्हेस्टिगेशन आहे त्याच्यावर कुठेही काही कारवाई झालेली नाही आणि बऱ्यापैकी SIT मध्ये इन्व्हेस्टिगेशनच झालं नाही। त्यामुळे SIT form केली, कदाचित आता दुर्दैव असं म्हणावं लागेल, हे फक्त आता थातूर मारतूर दिलेलं उत्तर आहे। SIT form करून मर्यादित काळेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट करून जे कोणी गुन्हेगार असतील त्याच्यावर कारवाई करणं हे जास्त महत्वाचं आहे। SIT form करत असताना त्याला काळ मर्यादा दिला असेल तर त्या गोष्टीचं आम्ही स्वागत करू, पण SIT स्थापन केली म्हणजे विषय संपला असं आपल्याला म्हणता येणार नाही।
सर, शिंदेचे आमदार आहेत अर्जुन खोतकर, ते आता कुठेतरी अडचणीमध्ये येण्याची शक्यता आहे, कारण त्यांचे PA जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश जे आहेत ते धुळे न्यायालयाने दिलेले आहेत.
ते तर करावं लागेल। 5 कोटी रुपये हे शासकीय गेस्ट हाऊसमध्ये तिथं सापडतात आणि ते कुठं सापडतात तर जिथं जे अंदाज समिती आहे त्या अंदाज समितीचे अध्यक्ष आणि काही सदस्य ज्या गेस्ट हाऊसमध्ये जाणार होते तिथं 5 कोटी रुपये सापडतात। आता 5 कोटी रुपये आले कुठून, ते कोणासाठी आले? आणि मग अंदाज समिती तिथं जाणार असेल तर मग साहजिकच आहे अंदाज समितीच्या अध्यक्ष नाही तर त्यांच्या सदस्यांसाठी तो पैसा तिथं गेला. अंदाज समिती एक मोठी समिती आहे. जर कुठं एखाद्या प्रोजेक्टमध्ये गैरव्यवहार चालू असेल तर नीट चांगल्या पद्धतीने एखादं प्रोजेक्ट जर चालू नसेल तर मग त्या अंदाज समितीला अधिकार आहेत त्याच्यावर तिथं कारवाई करायचे. मग हे 5 कोटी रुपये जर तिथं आले असतील आणि अंदाज समितीसाठी आले असतील, मग आपण असं म्हणायचं का जिथं सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा राज्य सरकार ज्या पद्धतीने वापरायला पाहिजे ते काही अधिकारी वापरत नसल्यामुळे आणि ते लपवण्यासाठी अधिकाऱ्यांकडूनच हे 5 कोटी रुपये आले. मग आता मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो त्या धुळे न्यायालयाचं की त्यांनी त्या पीएवर त्या ठिकाणी कारवाई करण्यासाठी सांगितलेलं आहे. आता FIR दाखल होऊन फक्त तो विषय तिथंच न थांबता त्यात इन्व्हेस्टिगेशन करून खरं काय हे लोकांसमोर आलं पाहिजे.
संभाजीनगरमधील धनगर विद्यार्थ्यांना जी यशवंतराव होळकर योजना आहे त्या अंतर्गत एकूणच निधी जो आहे तो दिला जातो. मात्र काही शाळांकडनं हा निधी जो आहे तो वापरला गेलेला नाही. त्यांच्याकडनं काही संस्था चालकांकडनं सांगण्यात येत आहे की सरकारी अधिकाऱ्यांना आम्हाला पैसे द्यावे लागतात आणि त्यामुळेच आम्ही ज्या सोयीसुविधा आहेत त्या विद्यार्थ्यांना देऊ शकत नाही.
ही जी योजना आहे धनगर समाजांच्या युवांसाठी, त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मत असं होतं की त्या निधीचा योग्य वापर करून धनगर समाजांच्या युवा पिढीला चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं. पण याच्यामध्ये खोलात आपण जेव्हा जातो, जो निधी या मुलामुलींना तिथं दिला जातो, त्या संस्थेला दिला जातो, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. याच्यावर सोमवार नाही तर मंगळवारी आम्ही मुद्दा मांडणार आहे. त्याच्यामध्ये अजून स्पष्टपणे अजून खोलात जाऊन या विषयामध्ये आम्ही थोडंसं जाऊन आपल्यासमोर सुद्धा आणि सरकारसमोर सुद्धा हे विषय तिथं आणणार आहे. पण अशा पद्धतीने सरकारचा पैसा, ते सुद्धा धनगर समाजाच्या मुलामुलींच्या भवितव्याचा पैसा जर इथं भ्रष्टाचारामध्ये जात असेल तर खरंच ही दुर्दैवी आहे. त्यामुळे हे सरकार त्या बाबतीत काय करते, कारण प्रत्येक विषयामध्ये भ्रष्टाचार या राज्य सरकारमध्ये सुरू आहे. फार गरीब मुलामुलींच्या भवितव्याला लागणारी जी योजना आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे जर भ्रष्टाचार करत असतील, अधिकारी भ्रष्टाचार करत असतील, तर मग हे शासनच त्याच्यामध्ये सहभागी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि शासन नसेल तर मग प्रशासनावर तुमची वचक राहिली नाही असं आपल्याला म्हणावं लागेल.
आगामी महापालिका निवडणूक आहे आणि या निवडणुकीसाठी 1 जुलैपर्यंत जी मतदार यादी आहे ती घेतली जाणार आहे आणि एकूणच 3 टप्प्यामध्ये न जाता एका टप्प्यामध्ये करून एकूण जवळपास या EVM देखील 6.5 लाख EVMची जी आवश्यकता आहे ती भासणार आहे.
ग्राह्य धरली जाणार.
काय वाटतं, महापालिका निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, त्यावेळी मतदानाचा टक्का आहे ते वाढलेला होता आणि आता 1 जुलैपासून मतदार यादी ही घेण्यात आली, किती पारदर्शक वाटतं?
नाही, याच्यामध्ये थोडंसं लक्ष द्यावं लागेल, कारण विधानसभेचं जेव्हा इलेक्शन झालं त्यानंतर बऱ्याच काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यामुळे जे कुठले पक्ष आणि खास करून विरोधातले पक्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये इलेक्शन लढणार आहेत या विषयामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष घालण्याची जरूरत आहे. कारण हा आकडा वाढवला जातो आणि ज्या ठिकाणी मतच मिळणार नाहीत तिथं तो आकडा कमी केला जातो. त्यामुळे आता हे सरकार आता इलेक्शन कमिशनकडनं आम्ही अपेक्षा वेगळी काय करू शकतो? तसं बघितलं तर ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशन वागतंय हे कुठंतरी या सरकारची, केंद्र सरकार नाही तर राज्य सरकारची बाहुलीसारखं त्या ठिकाणी हातातल्या बाहुलीसारखं त्या ठिकाणी वागतंय. आणि मग ते जे करणारे ते करणारच असतील तर कुठेतरी जे विरोधात असणारे पक्ष आहेत त्याचे जे नेते आहेत त्यांनी सुद्धा डोळ्यात तेल घालून आणि उमेदवार असतील डोळ्यात तेल घालून काही गोष्टींकडे बघण्याची जरूरत आहे. आपल्याला कोर्टाचा सुद्धा मार्ग तिथं स्वीकारावा लागेल, पण योग्य वेळेस करावा लागेल. त्यामुळे जे काय होते, जी याद्या येत आहेत त्यात काय वाढ होते आणि कुठं कमी होतंय याचा थोडासा अभ्यास करण्याची जरूरत आहे. पण इलेक्शन लढत असताना एकतर विकासाच्या मुद्द्यावर लढावं लागेल आणि ही जे चोरी सत्तेतले लोक करतात मताच्या बाबतीत त्याच्यावर सुद्धा लक्ष केंद्रित करून आपल्याला लढावं लागेल.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी काल गुपचूप दिल्ली दौरा केलेला आहे आणि त्यामध्ये नितीन गडकरी, राजनाथ सिंग यांच्या सोबत चर्चा झाली आहे. महापालिका निवडणुका असेल किंवा मग ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्यावर दिल्लीमध्ये जाऊन भाजपच्या नेत्यांशी चर्चा केली.
काही लोकांचं असं मत आहे Eknath Shinde साहेबांच्या पक्षातल्या काही नेत्यांवर आणि कदाचित त्यांच्या कुटुंबियांवर सुद्धा इन्कम टॅक्सनी काही नोटिसेस पाठवलेल्या आहेत. इन्कम टॅक्सनी नोटिसेस का पाठवल्या, कशासाठी पाठवल्या? कारण का आज Eknath Shinde साहेब हे सत्तेत आहेत आणि सत्तेत असणाऱ्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या घरच्यांकडे जर इन्कम टॅक्स नोटिसा पाठवत असेल, त्यांच्या मंत्र्यांच्या घरी जर नोटिसा पाठवत असतील, तर मग कदाचित Eknath Shinde साहेबांना असं वाटत असेल की आतल्या आत काही कुरघोड्या होत आहेत का, आणि त्याची स्पष्टता घेण्यासाठी कदाचित दिल्लीला Eknath Shinde साहेब गेले असावेत अशी सुद्धा चर्चा तिथं सुरू आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की कुठेतरी बार्गेनिंग पॉवर भाजपची वाढावी आणि Eknath Shinde साहेबांची कमी व्हावी. कारण का आजपर्यंत आपण जर बघितलं तर Eknath Shinde साहेब त्यांच्या पार्टीसाठी अनेक वेळा आक्रमक झालेले बघितलेले आहेत. जेव्हा त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं होतं, मंत्रीपद कमी मिळत होते, पालकमंत्रीचा अनेक जिल्ह्यांमध्ये विषय होता, तेव्हा सगळ्यात जास्त आक्रमक कोण झालं होतं तर Eknath Shinde साहेब आपल्या पदाधिकाऱ्यांसाठी आक्रमक झाले होते. कदाचित हे भाजपला पटत नसावं आणि मुंबईचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आज जर इन्कम टॅक्सची नोटीस तिथं पाठवली तर मग कदाचित वरती असं सांगितलं जाईल, ठीक आहे सीटच्या बाबतीत थोडी ऍडजस्टमेंट आपण करूया, इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आम्ही माघार घेऊ, अशी कुठेतरी वाटाघाटी नाही तर चर्चा तिथं सुरू असावी. पण फक्त प्रश्न एवढाच आहे की भाजपच्या सुद्धा अनेक नेत्यांकडे जमिनीचे विषय, इन्कम टॅक्सचे विषय त्यांच्याकडे नोटिसेस जात नाही. त्यांचा जो दुसरा मित्र पक्ष आहे दादांच्या पक्षाच्या नेत्यांकडे इन्कम टॅक्सच्या नोटिसेस जात नाही, पण Eknath Shinde साहेबांकडे जातात. हे मात्र त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करण्यासारखं आहे. कदाचित मुंबईचं इलेक्शन नाही तर Eknath Shinde साहेबांची ताकद कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होतोय असं कुठेतरी चित्र आता आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागलेलं आहे.
2 दिवसापूर्वी शिंदेचे आमदार गायकवाड यांनी मारहाण केली. ते प्रकरण चालत असताना.
घटना काल परिसरेमध्ये अशी घडली. परब, अनिल परब आणि शंभूराज देसाई यांच्यामध्ये हमरीतुमरीचं प्रकरण एकत्रित आणि काल विधान भवन पाहिल्यावरती सरदेसाई जे भाजपचे आमदार आहेत त्यांना धक्काबुक्की झाल्याचं प्रकरण समोर आलं.
आमचं एकच मत आहे, नेता असू नाही तर कार्यकर्ता असू, आमदार असू नाही तर कुणी असू, जेव्हा तुम्ही विधिमंडळामध्ये येता, या परिसरामध्ये येता, या परिसराची गरिमा राखणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे। विधान परिषदेमध्ये जे झालं, ज्याच्यामध्ये बाचाबाची झाली, बोलाबोली झाली आणि अतिशय खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोलाबोली झाली, मी या सगळ्याच आमदारांना विनंती करतो, हे सगळे चित्र हे लोकांपर्यंत जातात आणि आमदारच अशा पद्धतीने वागत असतील, असे बोलत असतील, असे फाईट मारत असतील, असे कुठेतरी केसरीची जशी कॉम्पिटिशन असते तसं कुठेतरी कुणी खेळत असेल, तर हे चित्र, हे व्हिडिओज हे लोकांपर्यंत, लहान मुलांपर्यंत जातात आणि मग कदाचित त्यांच्या मनामध्ये असं कुठेतरी होईल, एक नकारात्मक भावना आमदारांच्या बाबतीत होऊ शकते, या विधिमंडळाच्या बाबतीत होऊ शकते। इथं काय चालतं तर मस्ती चालते, टाइमपास चालतो, खालच्या लेवलचं भाष्य चालतं, अशी जी प्रतिमा आपल्या सर्वांची लोकांपर्यंत गेली, हे उद्याच्या भविष्यासाठी आणि नवीन होणाऱ्या आमदारांसाठी योग्य ठरणार नाही असं वाटतं।
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद। नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका।
इन्कम टॅक्सनी नोटिसेस का पाठवल्या, कशासाठी पाठवल्या? कारण का आज Eknath Shinde साहेब हे सत्तेत आहेत आणि सत्तेत असणाऱ्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या घरच्यांकडे जर इन्कम टॅक्स नोटिसा पाठवत असेल, त्यांच्या मंत्र्यांच्या घरी जर नोटिसा पाठवत असतील, तर मग कदाचित Eknath Shinde साहेबांना असं वाटत असेल की आतल्या आत काही कुरघोड्या होत आहेत का, आणि त्याची स्पष्टता घेण्यासाठी कदाचित दिल्लीला Eknath Shinde साहेब गेले असावेत, अशी सुद्धा चर्चा तिथं सुरू आहे। फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की कुठेतरी बार्गेनिंग पॉवर भाजपची वाढावी आणि Eknath Shinde साहेबांची कमी व्हावी, कारण का आजपर्यंत आपण जर बघितलं तर Eknath Shinde साहेब त्यांच्या पार्टीसाठी अनेक वेळा आक्रमक झालेले बघितलेले आहेत। जेव्हा त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं होतं, मंत्रीपद कमी मिळत होते, पालकमंत्रीचा अनेक जिल्ह्यांमध्ये विषय होता, तेव्हा सगळ्यात जास्त आक्रमक कोण झालं होतं तर Eknath Shinde साहेब आपल्या पदाधिकाऱ्यांसाठी आक्रमक झाले होते। कदाचित हे भाजपला